गुंदवली गावामध्ये कुलदैवतेचा अभिषेक विधी संपन्न.
पहा कशी नवला शिव अवतारी तुझी पार्वती, अरे तीच ही बानूबाई. सदानंदाचा देव अधिपती, कशी हारली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
देवा सोन्याची तुझी सोन्याची जेजुरी, देवा सोन्याची तुझी सोन्याची जेजुरी.
देवा सोन्याची तुझी सोन्याची जेजुरी, देवा सोन्याची तुझी सोन्याची जेजुरी.
सोनारपाडा ये गावाला पावलाय देव माझा मल्हारी, सोनारपाडा ये गावाला पावलाय देव माझा मल्हारी.
मल्हारी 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 देव माझा मल्हारी, मल्हारी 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 देव माझा मल्हारी.
भिवंडी तालुक्यातील गुंदवली गावातील म्हात्रे कुटुंबियांचं आराध्य दैवत खंडेराया म्हणजेच घरचे कुलदैवत यांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही घटस्थापना व 12वा वर्धापन दिन सोहळा तसेच कुलदैवताचा अभिषेक विधी हा ब्राह्मणांच्या विधीनुसार पार पडला.
बसलाय देव माझा घोड्यावर, येलकोट येलकोट जय मल्हार. बसलाय देव माझा घोड्यावर, येलकोट येलकोट जय मल्हार. ठाण मांडूनी बसला कडे पठारावरी, ठाण मांडूनी बसला कडे पठारावरी. सोनारपाडा ये गावाला पावलाय देव माझा मल्हारी, सोनारपाडा ये गावाला पावलाय देव माझा मल्हारी.
म्हात्रे कुटुंबियांनी यावेळी मनोभावाने घरच्या कुलदैवतेची 27 नोव्हेंबर रोजी घटस्थापना तर 2 डिसेंबर रोजी चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदैवतांना 5 जोडप्यांच्या शुभ हस्ते अभ्यंग स्नान घातले.
कल्याण डोंबिवली शहरात बसलाय सोनारपाडा गावात.
बसलाय सोनारपाडा गावात, बसलाय सोनारपाडा गावात.
कल्याण डोंबिवली शहरात बसलाय सोनारपाडा गावात.
बसलाय सोनारपाडा गावात, बसलाय सोनारपाडा गावात.
मान देती हे गुळ खोबऱ्याचा भंडारी, मान देती हे गुळ खोबऱ्याचा भंडारी. सोनारपाडा हे गावाला पावलाय देव माझा मल्हारी. सोनारपाडा हे गावाला पावलाय देव माझा मल्हारी.
मल्हारी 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 देव माझा मल्हारी, मल्हारी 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 देव माझा मल्हारी.
यानंतर ब्राह्मणांच्या विधीनुसार कुलदैवतांचा शृंगार करून विधिवत अभिषेक सोहळा पार पडला.
नारळ घेऊन यायचा आहे. फुलांचा पुरस्कार करा. बघा तुमच्या सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकरणार्थाय वस्त्रालंकरणार्थाय जगद्रव्य परिपूर्णाय पूर्णं संकरणाय दाति तत्प्रतिग्रन्थाम. त्याच्यात फुल ते भद्राय निरांजन ठेवले, त्याला हळदी कुंकू करायचं आहे. हरिद्रादि कुंकुम सौभाग्य हरिद्रा सर्व सौभाग्य पाच पाच सोडून द्या. ओम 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 सं नमः प्रभु विष्णवे नमः. संकरणाय ते करं जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. कर्माय सर्वाय सर्वप्राप्तहराय च. तिथे फळ बघा, प्रत्येकाने वाटून घ्यायची. मुखान्निद्रक्षामिनित्यं प्राणावायुर्जायतं तत्प्रति ग्रंथं याहि देवी तत्प्रति ग्रंथां स्थापयामि. तत्राय पूर्णपात्राय समास्वामी. ओम गण गणपते नमः स्वाहा. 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 पाकळी म्हणा. तत्प्रति ग्रंथ नमस्कार करायचा. पुन्हा चालू करा, पुन्हा चालू. ओम त्र्यंबकं सर्वासकौमि बंधनात् मृत्युर्मोक्षमामृतात् स्वाहा स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामि सुगंध. ओम त्र्यंबकं यजामि सुगंध. आता पुन्हा आहुती चालू करायची. ओम सूर्याय नमः स्वाहा स्वधा नयाति विश्वधरा मृत्युंजयाविशेष त्र्यंबकं गौतमीतटे हिमालयं कृतं पापं स्मरणं नमस्कार. हळदी नारळ त्या नारळावर पाहिजे, हळदी कुंकू अक्षता करा. दादा आता बाजूने टाळ्या लावा. नमः स्वाहा, भैरवाय नमः स्वाहा, भवन्ताय नमः स्वाहा, केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, प्रकराय नमः स्वाहा. नमस्कार नमः शिवाय.
हा सोहळा पार पाडण्यासाठी कुलदैवतांचे भगत श्री इंद्रपाल म्हात्रे यांनी विशेष मेहनत घेतली. या अभिषेक व होम हवनासाठी सौ अनुबाई व श्री इंद्रपाल चंदू म्हात्रे, सौ मेघा व श्री प्रमोद अनंत म्हात्रे, सौ प्रतिभा व श्री उत्तम गणपत म्हात्रे, सौ सुरेखा व श्री कैलास दादोबा म्हात्रे, सौ दीप्ती व श्री भावेश मैफत म्हात्रे या 5 जोडप्यांच्या शुभहस्ते पार पाडण्यात आला.
सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती मुकुट शोभतो बरा झुनझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव नमो हरे संकटी पापावे देवाचे रक्षावे सर्व जय देव जय देव तुकाराम माळा जय देव जय देव जय देव जय जय देव जय पाषाण केले नीलकंठ नाम जय देव जय देव जय जय देव जय श्री शंकर जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी माता अंबे देव जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सर्वांगी
.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके बाप्पा हेलकोट हेलकोट सदानंदाचा देवी देवता की, गावदेवी माते की.
नंतर कुटुंबियांनी कुलदैवतेचे दर्शन घेतले.
आमच्या कुटुंबाचा तलावालीचा आज 12वा वर्धापन दिन आणि प्रत्येक वर्षी वर्धापन दिन हा मोठ्या उत्सवात जल्लोषात साजरा केला जातो. आज सुद्धा मंदिरामध्ये अभिषेक आणि होम घालून मोठ्या उत्साहात अभिषेक आज वर्धापन दिन साजरा केलेला आहे. <clears throat> मंदिरात पताका लावून पटांगणी रांगोळ्या सजवून थोड्याच वेळात आमची मिरवणूक निघणार आहे. आमच्या कुटुंबातले गावातले सर्व वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक <clears throat> खंडोबाच्या चरणी नतमस्तक होतात आणि देवाचे आशीर्वाद घेतात. <clears throat> खरोखर खंडोबाची आमच्या कुटुंबावर गावावर कृपादृष्टी आहे आणि त्यांच्याच कृपेने सर्व कार्य निर्विघ्न पार पडतात आणि असाच आशीर्वाद कृपा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर गावावर राहू दे हीच खंडोबा चरणी प्रार्थना करतो.